जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये आता प्रचाराचा जोर धरला असून येणाऱ्या सात तारखेला सर्व उमेदवारांचे राजकीय भवितव्य हे बंद होणार असून नऊ तारखेला कोणत्या उमेदवाराला प्रचारामध्ये यश मिळाले तोच उमेदवार निवडून येणार यात शंका नाही. प्रत्येक उमेदवार हा आपापल्या पद्धतीने प्रचार कसा करायचा आहे हे ठरवत आहे. आज सवंदगाव गटामध्ये पद्माबाई शिंदे व गणामध्ये अंजली जगताप यांच्या प्रचारार्थ डोअर टू डोअर रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. अंजली जगताप यांनी पानगव्हाण या गावातील प्रत्येक घरामध्ये जाऊन आपली प्रचार मोहीम राबवली. यामध्ये गावातील महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. या प्रसंगी पद्माबाई शिंदे यांचे चिरंजीव उमेश शिंदे हे उपस्थित होते. त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या मशाल या चिन्हावर निवडणूक लढ लढवत आहे.
यांची निशाणी आहे मशाल, मशाल, मशाल. व तसेच पासष्ट पंचायत समिती सवंदगाव गणाची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मनसे, काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी अधिकृत उमेदवार अंजली आप्पासाहेब जगताप यांची निशाणी आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मनसे, काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी अधिकृत उमेदवार श्रीमती पद्माताई नंदकुमार शिंदे यांची निशाणी आहे मशाल.